हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
लय दिवसापासून कॉल केला ताई, फोनच हरवला पहिला.
अच्छा.
मग
अरे बापरे!
हा ना, दोन तीन आता मग ते दिवशी का दादा म्हणे केजळे दादांना फोन लावला ना, म्हणलं ताईंचा त्यांचा नंबरच नाही म्हणलं माझ्याकडं.
हां. हां.
आणि ते ओमसाई नाही का स्वामी ओम चॅनलला तुम्ही हे करा, बरोबर येईल म्हणे.
हां, हां, हां. बरोबर. <chuckles> बरोबर सांगितलं त्यांनी.
मग हम्म मग भेटलं तुमचा हे. मला ना दादानी गायांसाठी गायांसाठी सेवा घेतली होती मी.
गाई गायींसाठी का?
हो, लंपी झाला होता गाईला.
काय झालेलं?
डॉक्टर लंपी लंपी आजार, आता तो भयानक आजार नाही निघाला का गायांचा?
लंपी आजार गायींना?
हो. हम्म.
काय असतं, काय होतं त्याच्यात त्यांना?
म्हणजे अंगावर असे फोड फोड उठा त्या आणि हो, ताप येतं, गाय बसतीस बसले तर उठतीच नाही डबल गाय.
फोड-फोड उठतात. हां.
मग खात नाही, काहीच नाही.
अगो बाई! हां, हां. हं, हं.
मग मी भस्म बिस्म लावला इथं देवाचा, तर काहीच नाही, तरी काही रिप्लाय देईना.
हं. हां.
मग दादांना फोन केला.
हं, हं, हं.
दादा म्हटले तारक मंत्र म्हणा अकरा वेळेस, ते अगरबत्तीचे विभूती पडन, ते गाईला भाकर करन त्याच्यात खाऊ घाल.
हं. अच्छा. हां, हां, हां.
मग मी तारक मंत्र घेतला, भाकर केली.
हां.
मी बाहेर बसतो, गाय उठून उठून.
आवाज थोडस ब्रेक होतोय ताई तुमचा. ताई तुमचा आवाज ब्रेक होतोय.
हो का? फोनला काही रेंजचा प्रॉब्लेम काय ना मग काही.
हां. हां, हां, हां.
आता का?
हां, बोला ना, बोला ना.
अहो मग मी गेले ना बाहेर, तर गाय उठून बसेल होती, भाकर घेऊन गेले ना करून.
हं. बापरे! बघा.
डायरेक्ट काही खात नसताना गाय ती भाकर डायरेक्ट गायनं खाली. डायरेक्ट मी तोंड पार हात सुद्धा खायला लागली होती माझावाला, एवढं पार गायला एवढी भूक लागल्यावर चल.
आई गं!
त्याच्यावर उठ उठली ना तशी मग हेच करायला लागली, चारा मग कुटी बिटी सगळं खायला लागली, थोडं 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 थोडं.
बघा. अरे वाह! कित किती छान, किती छान हो ताई.
उठलीच मग गाय.
मुक्या जनावरांचं फार वाईट वाटतं हो.
आता ती गाय ताई दादाच गुण होता बा का माझ्या गाय.
हो, दादांचा खरंच गुण येतो.
खरंच गायन.
हॅलो, तुमचा आवाज ब्रेक होतोय ताई.
इथे देवापाशी बसले ना मी, बाहेर जाते.
हां, हां, हां.
हॅलो.
हां.
दादांचा आहे ना मला ते म्हणजे नुसता फोन जर केला ना तर आता जवळजवळ इतके अनुभव यायले छोटे मोठे, मी काही शेअर पण करेल असं तुमच्यासोबत.
हां, हां. हां, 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 हां.
आता ही तिसरी गाय मावली, आधी एक गाय ना अशी डायरेक्ट म्हणजे अशी गाभण गाय होती, तीन किती सात महिन्याची गाभण होती.
हां. अच्छा. हां, हां.
तिच्या सडाला मोस इतके होते ना, गाय तली दुधाची मोस अशी पिळायला गेलं का अशी रक्तच निघायचं गायला.
हां, हां.
पण गायला बी गाभण महिन्याची पंधरा दिवस जवळ डॉक्टर चालू होते तरी गायचा ताप राहिला नाही.
अरे बापरे!
मग दादानी दृष्ट काढायला लावली. त्या दृष्टीमध्ये काय अं, काळे तीळ, भीमसेन कापूर, नारळ आणि ते मिरे राहते ना, ते लवंगा घ्यायला लावल्या, सात सात आणि मीठ मिरची घ्यायला लावली आणि त्या काळ्या काळं कापड नाही का त्याच्यात एवढं बांधून एवढं पण काय गाईवरून सात वेळेस उतरून आणि पाठीमागच गाईच्याच पाठीमाग जाळ करायचा आणि तेवढं असं नारळ बिरळ जळण एवढं एवढा जाळ करायचा आणि तेवढं ते जळायला पाहिजे आणि एवढं एवढं सांगितलं, तेवढं केलं मी.
हां. हां. हो, हो, हो. हां. हां, हां. हं. हं. ओह! हं.
गाय दुसऱ्या दिवशी त्याच्यावाले मोस सुद्धा काळे पडले आपण.
बापरे!
आणि ताप राहिला आणि ते मोस पार आम्ही इतके दवाखाने करून जाम झालो होतो त्या मोसांना, ते मोस आपाप काळे पडून गेले.
हां, हां.
ते मोस ते दृष्ट काढले ते जाळलं ना,
हो, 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 हो. बघा.
ते मोस सुद्धा काळे पडले.
बापरे! केवढा मोठा अनुभव. त्या गाईचा फोटो आहे का?
गायांचे फोटो आहे ना.
मग तेव्हाचे काढले का ते मोस आलेले वगैरे?
हो हो, मोसांचे फोटो आहे ना.
हां, मग ते पाठवा हां ताई मला.
बर बर, चालेल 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 ना.
हां, मी शेअर करते हां ताई.
बर बर.
हां, श्री स्वामी स हां, बोला, बोला.
ताई अजून श्री खूप अनुभव आहे ताई अजून. आता परत मुलगी होती ना माझीवाली.
हां, मग ताई ते नंतर सांगा ना हळू-हळू एक-एक. नाही तर मी म्हणजे एक-एक अनुभव वेगळा-वेगळा येऊ देत ना.
बर चालेल. हो, गायांचा तेवढा फरक करा बरं का, मला लय म्हणजे.
हं. हां, मला फोटो पाठवा, मी लगेच उद्या शेअर करते. हां, हां.
बर फोटो.
श्री स्वामी समर्थ ताई. नाव सांगायचंय तुम्हाला?
बर चालेल. नाही नाही, नाव नका आता. गाव सिन्नर तालुक्यातले मी. गा गाव दादा ना माझं नाव काही नाही.
बरं, बरं. चालेल, चालेल. हां, श्री
केंजळे दादा.
हां, हां. चालेल. हां, श्री स्वामी समर्थ.
बर. ते. <unintelligible>